काही महिलांना आई होण्याचं सुख लगेच लाभतं, तर काही जणींना अनेक वर्ष वाट पाहावी लागते. आजपर्यंत तुम्ही अशा अनेक घटना ऐकल्या असतील. आताही अशीच एक घटना दाखवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात एका कुटुंबात लग्नाच्या अनेक वर्षानंतर मूल जन्माला येणार असल्याचा आनंद साजरा करण्यात येत आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, महिलेची प्रेग्नन्सी टेस्ट करण्यासाठी एक कुटुंब हॉस्पिटलमध्ये पोहोचले असून यावेळी त्या कुटुंबातील एका महिलेला हॉस्पिटलमधील नर्स डॉक्टरांकडून एक कागद आणून देते, ज्यावर ती प्रेग्नेंट असल्याचं लिहिण्यात आलं होतं. यावेळी ती महिला हा कागद हातात घेते आणि त्यावर लिहिलेले शब्द वाचून रडायला सुरुवात करते. यावेळी तिला रडताना पाहून दुसरी महिला तिला सावरते. शिवाय त्यावेळी तिचा मागे उभा असलेला पती देखील रडायला सुरुवात करतो. या व्हिडिओवर या घरात तेरा वर्षांनी पाळणा हलणार असल्याने आनंदाश्रू असं लिहिण्यात आलं आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर ॲट मी तुझी तू माझा या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून यावर आतापर्यंत मिलियन्समध्ये व्ह्यूज मिळाले असून यावर एक लाखाहून अधिक लाईक्स मिळाले आहेत. तसेच यावर अनेक युजर्स कमेंट करताना दिसत आहेत. एका युजरनं लिहिलंय की एका स्त्रीला आई होण्याचं सुख हे कलेक्टर होण्याच्या सुखापेक्षा मोठं असतं. तर दुसऱ्या युजरनं लिहिलंय की चौदा वर्षांनी मला दोन जुळी मुलं झाली. देव देतो पण खूप परीक्षा घेतो. सर्वात मोठी प्रॉपर्टी जर कोणती असेल तर ती आपली मुलं. तिसऱ्या युजरनं लिहिलंय की किती आनंद झाला असेल त्या माऊलीला.